नमस्कार, माझे नाव शाश्वत दत्तात्रय झगडे. मी इयत्ता चौथी शिकतो. मी आज तुम्हाला मायेची पाखरं या धड्याचे वाचन करणार आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल मला अत्यंत आदर आहे. एकदा मी पुण्याला जाताना वाटेत साताऱ्याला थांबलो. भाऊरावांना भेटावे म्हणून त्यांच्याकडे गेलो. त्यांची भेट झाली. मला खूप समाधान वाटले. सर्वजण भाऊरावांना अण्णा म्हणत असत. अण्णांनी मला संस्था दाखवण्यासाठी नेले. संस्था पाहून झाली. अंधार पडला. रात्र झाली. आता येथेच मुक्काम करा, अण्णांनी मला आग्रह केला. अण्णांचा तो आग्रह नाही कसे म्हणायचे? राहिलो झाले तिथे. मी संस्थेचा परिसर पाहत निघालो. संस्थेच्या आवारात एक मोठे वडाचे झाड होते. आजूबाजूला गर्द झाडी होती. थंडीचा दिवस होते. कडाक्याची थंडी पडली होती. मुले पत्र्याच्या खोलीतून राहत होते. पत्र्यांनी बनवलेल्या अशाच एका खोलीत अण्णा बसलेले होते. मीही त्यांच्याजवळ जाऊन बसलो. त्यांना मला जेवायचा आग्रह केला. नुसतंच जेवण झालंय माझं, असं मी त्यांना सांगितले. अर्थात हे सर्व खोटेच होते. वसतिगृहाच्या मुलांनी केलेले जेवण ते कसे असणार? म्हणून मी जेवायची टाळाटाळ केली नाही. मुलांचे जेवण झाले, प्रार्थना झाली आणि ती सर्व झोपली. माझ्या पोटात मात्र कावळे ओरडत होते. मग मला झोप कशी येणार? मी तसाच पडून राहिलो. अण्णांनी हे ओळखले. त्यांनी एका मुलाला आज्ञा केली, जा रे, स्वयंपाकघरातील काही शिल्लक असेल तर ते घेऊन ये ते बघू. मुलगा धावतच स्वयंपाकघरात गेला. पिठले, भाकरी, कांदा, तेल एका ताटात घेऊन आला. मी आदाशासारखा त्यावर तुटून पडलो. पंचपक्वान्नापेक्षाही ते मला रुचकर लागले. मग काय, बिछाण्यावर पडल्या डोळा लागला.